आमचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, महसूल मंत्री बावनकुळे साहेब, आमचे लाडके नेते आमदार, सर्व पदाधिकारी तसेच अमरभाऊ राजूरकर, डी पी सावंत साहेब, सर्वांचे मनापासून धन्यवाद देते, त्यांना आभार मानते की मला ह्या ह्याच्यासाठी त्यांनी ज एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा महापौर व्हायला तर तुम्ही याचे काय सांगाल?
कारण
छान वाटतं.
बी जे पीनं आत्ताचे जगातला सर्वात पक्ष म्हणून मोठा पक्ष म्हणून आलेला आहे आणि त्यामध्ये नांदेडमध्ये पहिल्यांदा ऐतिहासिक हा विजय बी जे पीचा आणि नांदेडमधला हा ऐतिहासिक एक महापौर ठरणार आहे. तर खूप छान आनंद वाटते, एवढी मोठी जबाबदारी दिली आणि बारा तारखेला निवड आहे, दहा तारखेला निवड आहे, निवडीनंतर आपण पुढचे विजन ठरवू.
दहा दहा ठीक है दीपक भैया.
दीपक भाई तुम्ही बोलतो.
हाँ,
क्या कहेंगे भैया?
अरे
नाही, सर्वप्रथम
एक मिनट एक मिनट यार, एक मिनट रुको.
सर्वप्रथम सर्वांना माझ्या जय श्रीराम. आज नांदेड वाघाळा महापालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता एक हाती आलेली आहे आणि ते शक्य आमचे नेते, ते शक्य झाले केवळ आमचे नेते माननीय अशोकराव चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नरेंद्र नर देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि व तसेच आमचे महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, माजी मंत्री डी पी साहेब आणि गोपचडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व टीमनं जोरदार काम केल्यामुळे एक हाती सत्ता ही आमच्या नांदेडला आमची आलेली आहे. आणि पहिल्यांदाच आमचा भारतीय जनता पार्टीचा हा झेंडा आमच्या आमचे नेते श्री अशोकराव चव्हाण साहेबांमुळं आणि सर्व सहकार्यामुळे फडकला आहे आणि पहिला महापौर बसण्याचा मान आमच्या वहिनीला भेटलेला आहे. याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत नांदेडच्या जनतेचा सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करतो.
फक्त एक ते
नाही नाही बघा, पंचेचाळीस नगरसेवक म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीचा कमळाचा फुलावर निवडून आलेला आहे, हे कुणी इतर पक्षाचा किंवा इतर निशाणी नाही. म्हणजे आम्ही एकत्र कुटुंब आहोत पंचेचाळीस, इथं नवीन जुन्याचा काही वाद नाही. आणि आपण जे म्हणतात हे ते पूर्ण सिम्बॉल कमळाच्या फुलाचे होते, पंचेचाळीस ते पंचेचाळीस म्हणजे कमळ पूर्ण भाजपच झाले ना. हे भाजपच फक्त झाले माननीय अशोकराव चव्हाण साहेब, गोपचडे साहेब आणि नांदेडच्या जनतेमुळे.
पण विरोधी पक्ष नेते आता महापौरपदी निवड होईल तुमची, त्याबद्दल काय भावना उपमहापौरपदी?
उपमहापौर.
नाही बघा, आपल्याला सर्व कारणीभूत माहिती आहे की नांदेड वाघाळा महापालिकेमध्ये मागील वीस वर्षापासून आम्ही विरोधी पक्षाचे उमेदवार निभवत होतो, पण तेवढा तो पक्ष आणि विरोधी पक्ष असल्यामुळे तो आमचा भाग होता. पण यावेळेस आम्ही सत्तेमध्ये आहोत, भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेमध्ये आहे, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात सत्तेमध्ये आहे, तर आम्ही विकासाचा रथ पुढे घेऊन जाऊ. आणि आमचं विजन ठरलेलं आहे आमचे नेते माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी एक विजन ठरवलं आहे, त्या विजन खाली आम्ही नांदेडचा विकास करू आणि सर्व पक्षीय लोकांना घेऊन नांदेड विकास करायचे आमचा ध्येय आहे.
काय विजन आहे आणि काय विजन आहे आणि नवीन विकासाची काय संकल्पना आहे तुमच्याकडे?
आमचे आमच्या नेत्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी एक संकल्पना केली, शंभर दिवसाचा एक कार्यक्रम अवलंबला, एक कार्यक्रम आम्ही अवलंबून करणार आहे आणि लवकरच आमची दहा तारखेला निवड झाल्यानंतर आम्ही सर्वप्रथम आमच्या पूर्ण पंचायत नगरसेवक आमचे नेते यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक विजन ठरवणार आहे आणि त्या विजन ठरवल्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेऊन माननीय महापौरच्या अध्यक्षतेखाली आम्ही ते विजन आपल्या सर्वांना प्रसिद्धी देणार आहोत.
एक मिनट, हिंदी में बोल दो भैया खाली, आज पहली बार नांदेड़. हाँ दीपक भैया.
सबसे पहले सभी नांदेड़ की जनता को मेरा जय श्री राम. आज हम नांदेड़ वाघाळा महानगर पालिका में भाजपा की एक हाथी सत्ता आई है, उसमें हमारे पैंतालीस नगर सेवक कॉर्पोरेट पार्षद चुन के आए हैं और ये सिर्फ सिर्फ हमारे नेता माननीय अशोकराव चव्हाण साहब, गोपचड़े साहब, हमारे महानगर अध्यक्ष अमर भाऊ राजूरकर और भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ते, सभी उनका मैं पहले सर्वप्रथम धन्यवाद करूंगा महापौर मैडम मेरी की ओर से. और ये साथ में नांदेड़ की जनता का भी धन्यवाद करूंगा कि जिस तरह आपने माननीय अशोकराव चव्हाण साहब के विश्वास को रखते हुए पिछले पच्चीस तीस साल से कांग्रेस की एक हाथी सत्ता थी, उसी विश्वास को आपने बरकरार रखते हुए चव्हाण साहब के नेतृत्व में हमें भारतीय जनता पार्टी का झंडा फड़काया. इसके लिए मैं आप सबका धन्यवाद व्यक्त करता हूँ. नांदेड़.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.